चला तर तू काय एवढा रिलॅक्स बसला, आवर ना तू.
मी आवरलेले भाई, आपल्याला आता हे बघ इथं जायचंय ना आपल्याला.
हा मग त्या आधी काही डान्स बिन्स घेतला पाहिजे. रामाच्या मंदिरात चाललो आपण.
गाणं लावा ना भाई, मग आता लवकर गाणं लाव.
हा
चला चला ना.
चला भिडा, चला आवरा आवरा. आपला लय टाइमपास चालू, हे घालू का ते घालू.
आई शपथ, मी बी बोलायला पाहतो का मग स्वेटर नाही होतं माझ्याकडे.
जर गॉगल घाल, मॉडेल पण.
काय करायचं, निघायचं डायरेक्ट आपण?
चला नवीन वर्षाचा नवीन ब्लॉग.
चला.
चला ना.
हॅलो, ओम नमः शिवाय.
हॅलो नमस्ते, ओम नमः शिवाय. This is Sunny Aher and welcome to my YouTube channel Sunny Aher vlog. So guys, आज नवीन वर्षाची सुरुवात आपण पुण्यातनं केलेली आहे आणि त्याआधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही चाललोय पुण्यातल्या ऐतिहासिक मंदिर. नवीन वर्षाची सुरुवात भोलेशंकराच्या मंदिरापासून करणार आहे. त्यानंतर आम्ही जाणार आहे रामदारा मंदिर.
चला मज्जा करू, खूप मज्जा येणार आहे गाईज. तुम्ही बी एन्जॉय करा, आम्ही बी एन्जॉय करताय. आता चला,
गाडी चावीमध्ये राहिली.
फुल टाइमपास आहे. फुले बघा, इतक्या वेळा त्या माणसाने विचारलं मध्ये काय राहिलं का?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
चावी सापडत नाही आता.
या बसा, या बसा, परत पाहुणे या.
या बसा पोरानो.
अरे आप में आखो की तारे.
माणसाची चावी हरवली आणि माणसाला आनंद आहे. माणसाची रोज चावी हरवते का रे?
तरी चावी ठेवायला जागा केलेली मी, तरी चावी हरवली.
तरी चावी हरवते.
तुम्हें शर्म है? कुछ कुछ शर्म हया है?
रोशने लपून ठेवली होती आहे ना. तब्बल एक तास घालवलेला आहे चावी शोधायला. आता निघायला उशीर झालेला आहे आम्हाला, काय हरकत नाही. आता आम्ही निघतोय. आपण कुठे चाललोय पहिले?
वाघेश्वर मंदिर. आता आम्ही निघतोय वाघोलीला, वाघेश्वर मंदिरात.
मोकळं नाही
अरे आतमध्ये लय मोकळं आहे हे, इथंच फक्त.
डायरेक्ट लाईन आहे.
हा ना, मग तेच
कसं करायचं?
नवीन वर्ष येणार आहे मग जास्त
किती लांब आहे?
नवीन वर्षाची
पहिला दिवस आहे म्हणून सर्वच मंदिरांना गर्दी असेल.
तलावात नाही, मग बाहेरून बघ.
चल 2 मिनिटं जाऊन येऊ, काय विषय बघू.
सो गाईज, आता आपण पोहोचले वाघोलीतल्या वाघेश्वर मंदिरात. आता हे एक ऐतिहासिक मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. हे पांडवकालीन पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे. स्वतः शिवाजी महाराज ह्या मंदिरात पूजा करण्यासाठी येत असत. मोकार गर्दी आहे.
आपण आहे ना निवांत येऊ बरं का, असं डायरेक्ट असं.
हा
हा
माणूस कुठं राहिला रे?
जाऊ दे, मध्ये तर आलो, बरं वाटलं जरा. नाही
ही आली पाहिजे दुसरी बच्चा.
हा,
ही पण आली नाही.
त्या बदकाला शूट करू फक्त, लगेच कल्टी मारू इथे. या मंदिराच्या आजूबाजूला छोटे छोटे मंदिर आहे. ह्या मंदिराला रायरेश्वराची कॉपी म्हणता येईल, कारण की रायरेश्वराचं मंदिर जे रायगडावर ते सेम असंच दिसतं. आणि हे पण एक शिव मंदिर आहे. रायरेश्वराची
रायरेश्वरासारखं केले.
ते रायगडावर येते ना
रायगडावर तसं मंदिर आहे ते.
डायरेक्ट मध्ये गेलो, लाईन मध्ये डायरेक्ट घुसलो आणि दर्शन घेतलं, बाहेर आलो.
मध्ये कॅम्प
बड़ा हरामी हो बेटा।
हे जे तू बोलला आणि तू मध्ये घुसला, हे देवानी पाहिलं बी आहे आणि ऐकलं बी.
काय आलो हा, काय झालं दर्शनला?
<laughs> मग हे काय येडे लाईनीमध्ये एवढं लांब उभं राहिलं, येडे.
देवाने लवकर बोलवलं मला, लवकर बोलवलं बरं का. माझ्या गोंडस बाळ आहे मी त्यांचा.
ऐक इकडे एक मिनिट, इकडे इकडे हवाय, एक फोटो घे, एक फोटो घे, स्टोरी टाक, कॅप्शन लिहू, मॅटर क्लोज.
आणि कॅप्शन मध्ये लिह की मॅटर.
चावी इथं, चावी विसरून गेला होता गाडीला. चावी आहे ही बघा, चावी दाखव.
देवालाच काळजी असते. आता तू दर्शनाला आला नाही एवढा लांब, म्हणून ते देवानी जाऊन नाही दिलं.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
मकड तू मकड घे, मकडून मकड मकड मकड, हा घे मकडून. हा देवाने पाहिलं तुला लाईनीमध्ये घुसला. तर वाघेश्वर मंदिरात जाऊन आलो आम्ही. मोकार गर्दी होती. वाघेश्वरमधनं आम्ही दर्शन करून बाहेर आलो. तर 1 वाजला होता, ऊन होतं आणि रामदाराला संध्याकाळी मज्जा येते सनसेटच्या टायमाला. सो आम्ही थोडा रेस्ट केला, थोडं हाणून घेतलं आणि आता आम्ही चाललोय रामदारा मंदिरला.
गाडीचा ड्रायव्हर रेडी, चला पटकशी कुठे जायचं रामधारा म्हणून.
ड्रायव्हर रेडी आहे.
ड्रायव्हर रेडी आहे.
Driver ready. रूममध्ये पावडर नाही लावली पण रस्त्याने मस्त पावडर लागलेली आहे.
पार्किंगचे किती?
हा 20 रुपये चला ना.
चला म्हणा, व्हिडिओ देऊ का तुला?
अरे बा फुल पैसा आहे ना हो.
फुल पैसा, फुल पैसा.
त्यांनी टाइमपास नका करू.
मग या तुम्ही माझ्या मागे, मला मागे असे कॅमेऱ्यात दिसले पाहिजे सगळेच्या सगळे.
बाहेर मंदिरमध्ये.
निसर्ग पर्यटन
इथं आहे ना सकाळी सकाळी मज्जा आली असते ना ते घ्यायला, खतरनाक वाटतं काय ते मंदिर कुठून.
कितना भारी व्यू आला.
सो गाईज, आता आपण आलोय रामदारा मंदिर. तर रामदारा मंदिर हे एक ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक असं एक वारसा असलेलं एक प्रतीक आहे. रामदारा मंदिर या ठिकाणी ज्यावेळेस प्रभू श्रीराम वनवासासाठी निघाले होते, या ठिकाणी एकदा विश्रांती करण्यासाठी थांबले होते. सो त्यामुळे या ठिकाणचं नाव रामदरा पडलं. दरा मीन्स विश्रांती.
पहिला लाईन लाईन
लाईन काय केवढी आहे,
परत जाऊ ना आपलं सकाळी तसं परत घुसू आपण.
परत घुसायचं आहे का मला?
आज मार खाल्ला तो खाल्ला.
सकाळी काय केलं? <laughs> खायचंच आहे का मग?
एवढी गर्दी आहे, एवढ्या गर्दीत कसं काय घुसायचं?
यार, एवढे मोकळं गेट, एवढा मोठा गेट आहे भाई, लाईन लावून ठेवली इकडे, घुसा ना इथून.
तर हे श्रीरामाचं मेन मंदिर. मंदिर परिसरात खूप असे छोटे मोठे मंदिर आहेत. मंदिर एकदम सुंदर मंदिर आहे आणि हा जो तलाव दिसतोय नैसर्गिक झऱ्यांपासून तयार झालेला तलाव आहे. मेन मंदिराच्या सभा मंडपात सर्व देवी देवतांच्या प्रतिकृती बघायला मिळतात.
फायनली आम्ही सक्सेस झालेलो आहे लाईनमध्ये घुसायला, लाईन तोडायला सक्सेसफुल झालेलो आहे.
जी मागे पब्लिक उभी होते ना बुट्ट काढताना, ती पब्लिक पुढे आली आता. त्यांनी बघितले तर आमच्या जवळ
या सर्वांनी पाहिलं आपल्याला
आपल्याकडे पुन्हा ते तिरके तिरके पाहणार आहे आता आपल्याकडे. ते मला वाटतंय ते बघताय, त्यांच्याकडे काय बघू नये.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
नाही रे. तिकडं एक चिमणी.
तिला भो केला असता, घाबरली असती.
मग तिच्या पप्पाने तुला भाऊ केला. असा आवाज द्यायचा यार.
असा आवाज द्यायचा.
सियावर रामचंद्र की जय.
तेच आठवत होतो मी रथ वाढताना आवाज द्यायचा.
असा आवाज द्यायचा.
सॉरी यार, तू आपल्या आपल्या टायमाला कोण नव्हतं ना.
बरं ठीक आहे, चला. बरं मी बोलतो, तुम्ही आवाज द्या का. सियावर रामचंद्र की जय.
मंदिर बंद होतं, मंदिर बंद होतंय म्हणे, पोलीस आहेत म्हणे.
का बरं?
5 वाजता बंद होतं.
याची काय गणगण आहे भाई, काय गणगण नाना? ओ नाना, काय विषय? 5 लावून होत रे मंदिर आवरण पटकन.
1.5 तास लागतं सगळं पब्लिक काढायला बाहेर, 1.5 तास लागतं एक सगळं मेंढरा हाकलण्याचं.
नमस्कार.
विषय काय?
मंदिरात आता 5च्या नंतर मंदिर बंद होते ना.
हा. डायरेक्ट बंद.
बंद बंद, सगळे जंगल आहे ना, बिबटे कोण जबाबदारी घेणार?
कारण जंगल एरिया जे इथं आलते ना 5च्या नंतर वनवासामध्ये इथं आरामासाठी आलते.
नाही येणार आहे आम्ही परत, पण हे आम्ही घाई गडबडीत.
त्याचा काय विषय कुठे जातं?
हे युट्यूबला.
तो किती अर्यंत या मेंढरांना काढण्यासाठी 1.5 तास लागतो ना. आपल्या समोर आपल्यालाच मेंढरा किती गट्स आहेत पाहिलं ना?
तिकडं बिबट्या येतो, इकडे बिबट्या नाहीत का? एवढे पब्लिक बसली.
इथं खुळखुळ्यांचा आवाज आहे, खुळखुळ्यांचा.
इथं कुळकुळांचा आवाज घाबरतो तो.
पळून जातो, खुळखुळ्यांचा आवाज आहे.
माहित नाही भाऊ मला. आहे का आज जागा आहे का?
बाहेर मोकळं उभं राही ना तो.
तर <coughs> मोकार धूळ, धूळ म्हणजे खतरनाक धूळ. आता आपण पोहोचले रूमवर परत. आम्ही गेलो होतो आधी वाघेश्वर मंदिर, त्यानंतर गेलो होतो आम्ही रामदारा मंदिर. दोन्ही मंदिर मस्त होते, बेस्ट, भारी होतं. नवीन वर्षाची पहिल्या दिवसाची सुरुवात आपण या दोन मंदिरांपासून. हा व्लॉग आपण इथेच एंड करतोय. परत एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भोलेनाथ, जय महादेव, जय शिवशंकर.